नमस्कार सगळ्यांना, भावानं बहिणींनो नमस्कार. आता काय दाजी तुम्हाला स्वयंपाक करताना नजर पडतोय. आता दाजी पहिलं दिवस आलं बघा. आणि तसं काय नाही, दाजीला सगळं जमतंय तुम्हाला माहिती. हा, कोणच्या दाजी अडाणी नाही. अहो हे काय मी आहे ना पीठ मळून ठेवलंय आणि हे करतात लावतो. पीठ मळून ठेवलंय मी, शेंगदाणा बारीक करून ठेवलंय, सगळं करून ठेवलंय. म्हणजे काय एकीकडं कालवण टाकायचं आणि एकीकडं लगेच चपात्या बनवायला ठेवायच्या. आणि आपलं कसं आहे, कालवण शिजलं ना गरम गरम चपाती जरा खायची, असं दाजीच्या डोक्यात येईल. तर हे काय भावानं बहिण सुरुवात करतो आता. पीठ ठेवलाय, आधी कालवण टाकून घेतो ना, आहे का नाही. वांग्याचं कालवण करतोय, वांग्याचं. आता काल बी आहे ना बाबा ना बहिण, दाजी किती वाजता जेवलाय काल माहिती का तुम्हाला? हा, दुपार झाली, दाजीला स्वयंपाक करावा लागला काल. आता कोणाच्या जीवावर बसायचं दाजीने? हा, आपला आपणच करावं लागणार दाजीला. आता मी बी बाकीच्यांचा विचार टाकून दिलाय. सकाळच्या पारी काय बाबा बहिण पोरींला होती काय गडबड शाळेची, ती त्यांचं उरकून जात्यात लवकर शाळेत. मग आता एकमेव मीच वा घरी आहे ना. हा, मग आता आपल्या जीवाची आपणच काळजी घेतली पाहिजे ना. हा, म्हणून हो आता काल बी स्वयंपाक बनवला. पण काल काय माहिती का बाबा ना बहिण, मी संध्याकाळी उपाशी मेलो. अहो टोपल्यात बघत होतो बा, काय चपाती नाही, कालवण नाही, काहीच नाही. हा, मग हे असं होतंय बघा. हा, त्याच्यामुळं आहे तर मी आता आहे ना बाबा, हे मी माझं बनवलंय ना, बनवणार आहे ना, मी डायरेक्ट तिकडं शेड मध्ये नेऊन ठेवणार आणि कुलूप काटा लावणार. हा, बघू कसं गायब होतंय मग नेमकं. लय झालं. होती वांगी, दाजीने आणली होती वांगी माग, वांग्याचंच कालवण करतोय आता.
आपल्याला काय आहे बाबा बहिण, कोणाला म्हणायची गरज नाही दाजीला तर मला पोटासाठी करून दे म्हणून काय दाजीला गरज नाही म्हणायची कोणाला. सगळं दाजीला जमतंय, स्वयंपाक कालवण जमतंय, कसल्या बी भाज्या जमत्यात, कुठली बी भाजी सांगा, पोऱ्याचा स्वयंपाक जमतो, पोळ्याचा स्वयंपाक जमतो. हा जमतोय का नाही? तुम्हाला मी दाखवलं होतं बरं का मागं मी. आणि दाजीला चांगला अंदाज बी येऊन गेलाय स्वयंपाकाचा. विचाराची गरज नाही कोणाला, आपल्याला दाजीला गरज नाही कोणाची. हा कालवण कसं म्हणला झणझणीत चणचणीत करणार म्हणला. पाणी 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 पाणी. अंदाज सगळा दाजीला येऊन गेलाय. हातापायाची बा हातापाया पाडायची बारी नाही दाजू. हा सगळ्यात कोणत्याच कामात अडाणी नाही राहिला दाजी आता. आणि तिला काय वाटतंय की माझ्याशिवाय याला गत्यंतरच नाही का काय? आल्यावर पोरी बी खात्यान भावानं बहिणू, लेकर बाळ आहेत ना आपली, म्हणून थोडं जरा जास्त करतो. आता हे शेंगदाणा टाकायचं राहिलंय, काय डोक्यात राहत नाही राव. दिसतंय का नाही तरी बस जरा कालवण होय.
इकडं कालवण शिजूस तर चांगल्या दोन चार चपात्या होत्या, जे होतं आपलं मस्तपैकी. काय होतं माहिती का भाऊ बहिण, पोरी आल्या ना की त्यांना संध्याकाळ असतो अभ्यास, परत आल्या की भांडी कोंडी आमक तमक लय त्यांच्या माग. हो, पण आपल्या लेकरा बाळांसाठी करायचं भाऊ बहिण, विचार नाही करायचा त्याचा. आता बघा स्वयंपाक करायच्या आधीच भांडी घासून आलोय, आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर भांडी घासले तिथे दाखवतो, खाटव टाकले वा ही करा. आता काय दाजीला काही नवीन नाही दाजी की बाबा तुम्हाला माहित नाही म्हणून. हे राहिलं बाबा, एक एक विसरतोय दाजी. तवा राहिला, टोपलं राहिलं, या कढईचं काम संपलेलं आहे, इकडं ठेवतो. कसं काढावं बाबा आता. आता पोरीने रात्री काय केलं, ही वरण केलं होतं. हाय का काय तो आपल्या दिसतंय का तुम्हाला? हा पोरी त्यांचं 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 आवरून जात्यात निघून, मग दाजीलाच मागं बघावं लागतंय ना आता इथं. दाजीने ठरवलं आता हार नाही मानायचे. तेल लय ज्यादा नाही घेणार मी आता बरं का, तर जसं लागेल तसं तेल घेणार आहे.
करू का सुरुवात आता भावांनो बहिणींनो? जरा काय कालवण टाकलं इकडं आणि इकडं काय आहे चपात्या करतो आता. कोणाच्या जीवावर बसायचं आणि दाजीला पोटाला आणि मिळन. एक दिवस तर उपाशीच मेलो तेव्हा मग काल म्हणलं कवर आता कोणाच्या जीवावर बसावं आता आपण. हा स्वतः माणसाने हातपाय हलवावा लागतंय तेव्हा मग पोटाला अन्न मिळतंय, तसं नाही मिळत. दुसऱ्याच्या जीवाची जिंदगी काय खरी नाही. मग दाजीने सगळा विश्वास टाकून बघितला, पगार हातात देऊन बघितला, सगळं बघितलं. दाजीला शेवट काय टोम नाही. काय करता तुम्ही माझ्या जीवावर बसून खाता. आता कवा जा बुवा जीव कोणाच्या जीवावर बसून खाल्लंय. दाजीने काय पहिल्यापासून कावड कष्टातच आहे, कामच करीत आलोय. कोण कोणाला मोकार येणार कारण सांभाळायचा ही नाही बा, येड नाही लागलं कोणाला. गॅस चालू केला का? केला. याच्या खाली ही यायला पाहिजे काय बा, घसरत आहे पोळपट. प्रयत्न केल्यावर सगळं होतं, नाही प्रयत्न केल्यावर काय आहे तेव्हा. आता दाजी पहिल्यापासून ही काय उपाशी लय वेळा मारायची बारी आली, त्याच्यामुळं स्वयंपाक शिकलो. आता नाही ना अडचण कोणाच्या जीवावर बसायची. केलं आपलं स्वयंपाक पाणी खाल्लं जीवाला, झोपला आपला आरामशीर, नाही कोणाची काळजी, कोण नाही कोणाचं टेन्शन घेतल्यावर काय. चपाती जमली का नाही मला?
गोल जमले का नाही गोल? बायांना जमती काय दावा गोल, दाजीला बी जमती गोल. हा बघा गोल चपाती. काय आहे माहिती का भावांनो बहिणीनो, गप बसायचं, काय बोलून उपयोग नाही. काय आपलं जात आणि आपलंच होत असल्यावर नाही ना काय बोलता येत नाही. तरी मला एक कमेंट झालती अगं त्या टेन्शननेच काल नाही व्हिडिओ नाही टाकला माहिती आहे का तुम्हाला. आता झालं बघा यांचं सुरू. आता काय आहे बाबा ना बहिण, हाय ती हाय. हा काय सुरू झालं? चपाती भाजी बी दाखवतो तुम्हाला, आता दिसणारच आहे तुम्हाला, असं काय नाही. काय चुकतंय का दाजीचं पण? हा दाजी स्वतःला पोटाला करून खातोय, काय चुकतंय का दाजीचं? बुवा सांगा बुवा तसं काय समजा दाजी चुकत असली तर. हा आणि व्हिडिओ मध्ये बी काय दाजीचं चुकत असलं तर ती बी सांगा, काय आपण वाईट वागत बोललोय का काय का काय का काय आहे का काय बोलणं माझं काय? हा हो का, मला भूक लागली, दोन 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 तीन दिवस झालं माग उपाशी गेलो, त्याच्यामुळं काल स्वयंपाक केला करून खाल्ला, आज बी हो का कोणाची वाट बघायची म्हणून बसलोय स्वयंपाक करीत आता. आता बोलायला लय आहे माझ्याकडं, पण आता गप गिळायचं आपलं काय, जाखली मोठ सव्वा लाखाची का काहीतरी हाय म्हणा होती म्हणतात त्याला. लय बाहेर कालवा फिरला गेला तर मग लोक मजा बघत येत, टिल्ली उडावत्यात, त्याच्यामुळं आपलं दात बी आपलं होट बी आपलं, त्याच्यामुळं गप पडायची बारी घे दाजीला. आपलं दाजीचंच नेहमी तोंड दिसतं, दुसरं काय नाही. माणसांना बी आहे ना दाजी चुकीत गावात सारखाच, आणि आपली तर काय तशी चुकी नसती बी.
म्हणलं तुमच्या नादात ही काय बोलण्याच्या नादात अं, ही जळ चपाती व्हायची. काय अजून गरम नाही झाला का काय तवा काय कळाच. बरं चला बाबा ना, बहिण चाललंय दाजीचं काम आता काय माहिती का, अं, करतोय स्वयंपाक, आपलं जेवण जेवण करतो ना आपलं तिकडे शेडमध्ये जाऊन काय आलं कोणाचा मसाला कुटायला आला दळण फिळान तर आपलं तिथं बसून राहायचं, दळायचं फिरायचं. चला मग बाय बाय सगळ्यांना.